ती गवळण बघा काय म्हणते की या हरीनं माझ्या चित्ताचं हरण केलं. आणि चित्तावरच सगळ्या गोष्टी आहेत. आपला जो प्रपंच आहे ना तो सगळा चित्तावर जो आलेला आहे तेच सुखदुःखाला कारणीभूत असतो. त्या सगळ्या चित्तावर अवलंबून आहे. आणि ज्याच्या चित्तातून हे सगळं निघून गेलेलं आहे त्याला कितीही मोठा पसारा असला तरी त्याचं काहीच नसतं. म्हणून एवढ्या मोठ्या गीता ग्रंथामध्ये जनक राजाचं नाव आलं का? कोणत्या राजाचं नाव आहे का गीतेत? कोणत्या तरी राजाचं नाव आहे का? पण जनक राजाचं नाव आलेलं. कर्मनैव हि संसिद्धी.
मा स्थिता जनकादयः लोकसङ्ग्रामे वापि सम्पश्यन् कर्तुमर्हसि.
हो, इतक्या मोठ्या, हां, तिसरा अध्याय, वा.
तिसऱ्या अध्यायामध्ये, तिसऱ्या अध्यायामध्ये.
कर्मनैव हि संसिद्धी मा स्थिता जनकादय. हे जनक राजाचं नाव घेतलं का घेतलं गेलं? गीतासारख्या अमूल्य ग्रंथामध्ये भगवान स्वतः जनक राजाचं नाव घेतात. त्याचं कारण.